मंडळी, आजचा जे व्लॉग आहे मी आता सांगणार नाही की असा व्लॉग आहे तसा व्लॉग आहे, मी डायरेक्ट सुरू करते because आधीच लेट झालेली आहे मी थोडीशी. तर मी आता तयार झालेली आहे आणि आज आत्ता तुम्हाला माहिती आहे की मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मम्मी दरवर्षी दर गुरुवार धरत असते मार्गशीर्षचे, तर ह्या वर्षी पण धरले होते आणि आज शेवटचं उद्यापन आहे. मी नॉन व्हेजिटेरियन आहे तर मला माहिती आहे की मी कसा उपास धरला होता, मला भेटलंच नाही, त्याच्यामुळं <laughs> बरं खाऊशी वाटलं होतं ते पण मिस झालं, सगळंच मिस झालं. मम्मीने धरलं होतं, मम्मी म्हणली होती बाहेरून खाऊन ये, पण म्हणलं मम्मीने धरलं आहे तर मग आपण तरी कशाला, थोडंसं मनाला कंट्रोल केलं आणि मग म्हणलं की गुरुवार संपताना तेव्हा खाऊ. तर आज जे आहे आज शेवटचा आहे माझा, मला आणि दादा आणि पप्पासाठी, आमच्यासाठी एक खुशीचा मौका. आणि आज मेन म्हणजे पुरणपोळीचा स्वयंपाक झाला, जो की माझा फेवरेट फेवरेट फेवरेट. व्हेजमध्ये मला पनीर बिनीरपेक्षा जास्त पनीर आवडतही नाही मला, तसं पण ते दुधाचं असतं, मला पुरणपोळी खूप आवडती आणि गरम गरम तव्यावरशी आवडती, पप्पाला पण खूप लय आवडती. दा अजून हां, आज शेवटचं उद्यापन आहे, तर आज सकाळपासून धावपळ चालू आहे, काही ना काही काही ना काही काही ना काही करूच राहिली आहे. मी पुरणपोळ्या केल्या, मला माझ्याच हाताच्या आवडतात आणि मम्मीच्या हाताच्या आवडतात म्हणून, आणि भात केला, आमटी केली, भजी केले, कुरडा आणि पान कुरडा नाही पापड तळले, अजून बस एवढंच केलंय. माझ्या केसांना इग्नोर करा because आज मी आंघोळ केली आहे आपल्या डोक्यावरून, केस धुतले तर ते सेटच होईना का काय माहीत आज म्हणून आज लक्ष्मणला बोलावलेलं आहे. मम्मी किती किती बोलावलेत, पाच का सात? सात लक्ष्मी बोलवलेले आहेत. तर बघू पुढं काय होतं, तोपर्यंत मी तुम्हाला आमटी भात आणि मी जे पोळ्या केल्या त्या दाखवते पुढे पुढे.
ही पुरणपोळी मी बनवल्यात बघा किती लसलशीत आहे. ही आमटी आहे इथं आणि इथं भात आहे कुकरमध्ये, इथं भजी आहे तळती मम्मी, आणि इथं हे पापड आणि कुरडा आहे. मम्मी कुरडा पण तळा का? आणि इथं देवीचं बसवले मम्मीने. आता पूजा वगैरे होईल लक्ष्मी आल्यावर.
घरी या, इकडे बघून बोल. किती किती कशी पाय आहेत तिचे. झालं?
बघ नाही, दादाकडे बघ, दादाकडे बघ.
हम्म.
झोप आलेली तिला, पण झोपली नाही आज, झोपलीच नाही. नाही नाही, इथं फोल्ड करून ठेवलंय का?
हम्म. ती बघा तिला सांचीला पकड.
गुळवणी आहे ना, हे बघ या प्लेट मध्ये.
हा
बसा ना, बसा ना.
बसा ताई, खाली बसा.
कसे बसणार? बसून घ्या.
दूध गुळवणी दूध घेतात ना सगळ्यांनी.
अरे बाप,
मला नका हो करू ताट, मी टाकली नाही जेवणार.
का बरं नाही? कमीच आहे ना, कमीच आहे.
नाही पण मी उपास उपास संध्याकाळी सोड, आता नाही सोड.
जेवण नाही का?
नाही
राहिलं ना.
मम्मी
हळदी कुंकाचं कुठं ठेवलं?
हा तू जेव ना.
चल.
नाही मी नाही जेवणार.
जेवणार आहे का?
मला उपवास आहे. संध्याकाळी सोड.
काय नाही हो, संध्याकाळी सो- सोडा ना आता.
बाहेर येऊ का?
जमेल ना खायला? काही इथं बसतंय ह्या साईडला.
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि देवसुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन कामिनि आदिलक्ष्मि जय पालय माम्.
करायचे का?
सुमनसवन्दित सुन्दरि माधवि चन्द्र सहोदरि हेममयि मुनिगणवन्दित मोक्षप्रदायिनि मञ्जुळवासिनि वेदनुते पङ्कजवासिनि सुपूजित सद्गुणवर्षिणि शान्तियुते जय जय हे मधुसूदन.
फायनली सगळे संपले, सगळे जेवून गेलेत आणि लास्टमध्ये आम्ही जेवलो. मला लय भूक लागली होती, सकाळपासून हे करत होते म्हणून मग मी जेवून घेतलं फटाफट. मी, दादानी आणि बाबांनी. मम्मी नंतर मम्मी पण जेवली, म्हणजे जेवती आत्ता, पण मी जेवून घेतलं फटाफट, मला भूक लागली होती म्हणून. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay,
मी गिरण मोठं
stay tune for next vlogs.
पाडायची नाही का? पाडायची नाही.